हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. 3 जानेवारी रोजी shakambhari purnima आहे. शाकंभरी पौर्णिमाबद्दल बऱ्याच जणांना माहिती नसेल, म्हणजे महिलांना माहिती नसतं, परंतु shakambhari purnima खूप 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 जास्त महत्त्वाची आहे. शाकंभरी नवरात्रीला कोणीच प्राधान्य देत नाही, परंतु आपल्याला म्हणजे प्रत्येक महिला चैत्र नवरात्री साजरी करत असते तेव्हा आपण सेवा करत असतो आणि शारदीय नवरात्री तेव्हा सुद्धा महिला सेवा करत असतात, परंतु शाकंभरी नवरात्रीला कोणीच महत्त्व देत नाही. म्हणजे या नवरात्रीबद्दल कोणालाच माहिती नाही आहे, परंतु आपल्याला शाकंभरी नवरात्रीसुद्धा आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. परंतु शाकंभरी नवरात्रीसुद्धा देवीची सेवा करायची असते. म्हणजे शाकंभरी नवरात्रीला सुद्धा तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे, तर तुम्ही सुद्धा द्या. प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ बघायचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही, स्टार्ट टू एंड नक्की बघा. आपल्याला 3 जानेवारीला shakambhari purnima आहे, त्या दिवशी प्रत्येक महिलांनी या 3 सेवा करायच्या आहे. सगळ्यात पहिली सेवा म्हणजे अन्नपूर्णा मातेची आहे, दुसरी सेवा म्हणजे लक्ष्मी मातेची आहे, तिसरी सेवा आपल्या कुलदेवीची आहे. तर या 3 सेवा ज्या घरात होतात त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. फक्त शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येक महिलांनी नक्की बघा. तर ती कोणती सेवा करायची, कोणत्या वेळेला करायची याबद्दलच मी तुम्हाला आज थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शाकंभरी पौर्णिमेला एवढं महत्त्व का आहे? कारण शाक म्हणजे भाज्यांची देवी. बघा, आपल्याला जर म्हणजे अन्न मिळालं नाही तर आपण जगू शकतो? नाही जगू शकत. अन्नपूर्णा मातेची आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. तर shakambhari devi म्हणजेच पार्वतीचं एक रूप. आता आपण पार्वती देवीची सेवा करत असतो, म्हणजे पार्वतीच्या रूपात करत नाही, परंतु पार्वतीचे सगळे रूप आहे. म्हणजे आपली कुलदेवीची सेवा करतो तर पार्वतीची सेवा होत असते. शाकंभरी देवीची केली, अन्नपूर्णा मातेची केली, म्हणजे annapurna devi जी आहे ती म्हणजे पार्वतीचंच एक रूप आहे. म्हणजे जे काही रूप आहे ते सगळे पार्वतीचे आहे आणि पार्वती महादेवाची पत्नी आहे. तर त्यामुळे आपल्याला पार्वतीची सेवा करायची. जेव्हा तुम्ही shakambhari navratri अन्नपूर्णा मातेची सेवा करणार किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करणार तर पार्वतीची सेवा होणार आहे. तर आपल्याला या दिवशी म्हणजे 3 जानेवारी रोजी पौर्णिमेला तुम्हाला सकाळी किंवा सायंकाळी ही सेवा करायची आहे. आता सगळ्यात आधी सेवा म्हणजे अन्नपूर्णा मातेची. अन्नपूर्णा मातेची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री सुक्तम किंवा ललिता सहस्रनाम स्तोत्र आपल्या नित्यसेवामध्ये आहे, तर ते म्हणत एक वेळा म्हणत तुम्हाला तिचा अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर वेगळी पूजेची मांडणी करायची असेल तर तुम्ही वेगळी मांडणीसुद्धा करू शकता किंवा फक्त सेवा केली तरीसुद्धा चालेल. ओम श्री अन्नपूर्णाय नमः ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा जप करत शुद्ध पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. हे झाल्यानंतर अन्नपूर्णाची मातेची मूर्ती एका डिशमध्ये ठेवायची आणि त्यावर तुम्हाला kunkumarchan करायचं आहे. kunkumarchan ज्या घरात होतं त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. या दिवशी जर तुम्ही अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर kunkumarchan केलं तुम्हाला कधी अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. तर kunkumarchan करत असताना श्री सुक्तम, ललिता सहस्रनाम स्तोत्र म्हणायचं किंवा ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत कुंकू अर्पण करायचं. म्हणजे 5 बोटं घ्यायची आणि पायापासून तर डोक्यापर्यंत देवीच्या तुम्हाला kunkumarchan करायचं. कुंकू घेताना केमिकलयुक्त घ्यायचं नाही, ऑर्गॅनिक घ्यायचं. तर आता अन्नपूर्णा मातेची सेवा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरी श्रीयंत्र असेल, श्रीयंत्र असेल तर ठीक आहे, किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल तुमच्याकडे, त्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर एखादं गुलाबाचं फूल असेल किंवा वेणी असेल तिला अर्पण करा आणि त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना जे मी सांगितलं ते तुम्ही म्हणू शकता, श्री सुक्तम, ललिता सहस्रनाम स्तोत्र किंवा मग ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत करत तुम्ही kunkumarchan करू शकता. 108 वेळा त्याचा जप करा आणि kunkumarchan करायचा. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर करत असतानाही 2 बोटं वापरायचे आहे. मूर्तीवर करणार तर 5ही बोटं वापरायची खालून वरपर्यंत. अशा पद्धतीने जेव्हा आपण kunkumarchan करतो तर ती म्हणजे इतकी प्रभावशाली सेवा होते, खूप जास्त प्रभावशाली असते. kunkumarchan केल्यामुळे आपल्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही. आणि त्यानंतर आपली कुलदेवी, आता तुमची जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून तिचं kunkumarchan करायचं. जर तुम्हाला या तीनही मूर्तींवर अभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी kunkumarchan तरी करा. या दिवशी kunkumarchanला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. तर कुलदेवीच्या टाकावर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा 108 वेळा जप करत करत तुम्हाला kunkumarchan करायचं आहे. नवार्ण मंत्र आहे हा, हा नवार्ण मंत्र तुम्हाला आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला kunkumarchan करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवा काय. आता हे झालं kunkumarchan. आता सेवा काय करायची, तर सेवा नवार्ण मंत्राची एक माळ करायची, महालक्ष्मीची एक माळ करायची, कमलात्मक मंत्राची एक माळ करू शकतात किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र या मंत्राचा 108 वेळा जप करू शकतात किंवा मग ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा श्री या मंत्राचा 108 वेळा जप करायचा. आणि पौर्णिमेच्या दिवशी करायची सर्वात प्रभावशाली सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती. हा जो ग्रंथ आहे हा जर तुम्ही या दिवशी पठन केला म्हणजे संपूर्ण ग्रंथ तुम्हाला पठन करायचा आहे. जर तुम्हाला एका बैठकीत शक्य नसेल, म्हणजे त्यात 13 अध्याय आहे, जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अर्धे अध्याय सकाळी आणि अर्धे सायंकाळी वाचू शकतात, असं सुद्धा करू शकतात. परंतु कराच, याचा पाठ करा. तुम्हाला पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं 11 वेळा तुम्ही पठण करा, नसेल शक्य तर 9 वेळा तरी करा. इतकी प्रभावशाली सेवा आहे की म्हणजे तुमच्या घरात कुठली अडचण असेल ना ती अडचण दूर होणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी असतात, परंतु एक दिवस तुम्ही ही सेवा जर केली, यातली तुम्हाला जी शक्य होईल ती सेवा तुम्ही केली तर तुमच्या घरात मी सांगते म्हणजे ज्या काही अडचणी असतील त्यातली तुम्हाला म्हणजे आता 10 अडचणी असतील त्यातल्या 5 अडचणी तुम्हाला दूर होताना दिसतील. इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. म्हणून मी सांगत असे प्रत्येक महिलांनी घरात देवीची सेवा करायची असते, आपल्या कुलदेवीची महालक्ष्मी आईची सेवा करायची असते. यामुळे तुमच्या घरातली दरिद्री निघून जाईल, यामुळे तुमच्या घरातले जे काही दोष असतील ते निघून जातील, तुमच्या घरातली जी निगेटिव्हिटी असेल ती निघून जाईल. तुमच्या घरात कोणाचे काही कामं अडकले असतील, काही कोणते चांगल्या गोष्ट होत नसतील तर त्या चांगल्या गोष्टी व्हायला सुरुवात होईल. तर आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, जास्तीत जास्त सेवा करा, सेवेला महत्त्व द्या. या दिवशी महिलांचे पिरियड्स आले, काही अडचणी आल्या तर तुम्ही या दिवशी सेवा नाही केली तरी चालेल, परंतु जो दुर्गा सप्तशती ग्रंथ मी तुम्हाला सांगितला आपला दिंडोरी प्रणित मराठी म्हणजे मराठीमध्ये आहे तो प्राकृतमध्ये, तर तुम्ही तो आपला दिंडोरी प्रणित चॅनल आहे गुरुमाऊलींचं, त्यावर तुम्ही लावून देऊ शकता. त्यावर लावा, यूट्यूबवर, मोबाईलवर लावा किंवा टीव्हीवर लावा आणि तो पाठ तुम्ही ऐका, संपूर्ण पाठ ऐका. म्हणजे तुमच्या घरात त्या पाठाचा म्हणजे तुमच्या घरात ते पाठाचं श्रवण करा सगळ्यांनी. सिद्ध कुंजिका स्तोत्र लावा, ते तुम्ही श्रवण करा, काहीतरी सेवा करा, सेवेला महत्त्व द्या. आणि अजून एक म्हणजे कनकधारा स्तोत्र, अगदी छोटंसं आहे, छोटीशी पोथी येते त्याची. कनकधारा स्तोत्र पठण करायला फक्त 15 ते 20 मिनिटं लागतं, जास्त वेळ लागत नाही. हे सुद्धा तुम्ही पठण करू शकता किंवा मोबाईलवर श्रवण करा तुम्हाला काही अडचण आलं तर. तर अशा ज्या ज्या सेवा तुम्हाला जमतील त्या सेवा करा. पौर्णिमेला म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करण्याला अतिशय महत्त्व दिले गेलं आहे. कुलदेवीच काय म्हणजे कुठल्याही देवीची आपण सेवा करू शकतो. आणि या दिवशी जो म्हणजे आपला मेन डोर असतो तो स्वच्छ करायचा, त्यावर स्वस्तिक काढायचं आणि तुमचा जो गॅस असेल गॅसवर सुद्धा स्वस्तिक काढायचं, गॅसची पूजा करायची आहे तुम्हाला. आणि गॅसच्या वरती सुद्धा भिंतीवर एक स्वस्तिक काढायचं आणि तिथे गॅसच्या बाजूला एक दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, अन्नपूर्णा मातेची तिथे पूजा करायची किंवा अन्नपूर्णाची मूर्ती तुम्ही तिथे स्थापित करू शकता. मूर्तीची पूजा केली, पूजा करून तुम्ही थोडा तिथे ठेवा, त्यानंतर तुम्ही देवघरात ठेवू शकता. तर असे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला सेवा करायची. तर मी सगळ्या महिलांना रिक्वेस्ट करेन की तुम्ही 3 जानेवारी रोजी पौर्णिमा आहे तर पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांनी सेवा नक्की करा, जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करा. आणि कोण कोण सेवा करणार आहे त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती ती मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.